पालघर जिल्ह्यामध्ये जी आता निवडणूक आहे, ही इ- इकडच्या ज्या लोकांचं जे काही म्हणणं आणि जे विचार आहेत, ते विचार देशाचा जो राजा बसलाय वरती त्याला बघून, मोदीजीला बघून सर्व कोणी इकडे वोटिंग करतोय हे सगळं समजून येते. सर्वसाधारण माणूस देशाचा राजा निवडण्यासाठी माझं म्हणणं असं आहे की सर्वांनी हंड्रेड पर्सेंट मतदान करावं. सर्वांनी एवढी एवढी एवढा उन्हातही एवढी गर्दी लागलेली आहे या भागामध्ये, दोन नंबर आणि चार आणि पाच नंबर वार्डमध्ये, ती देशाच्या राजा निवडण्यासाठी जा- आलेले आहेत सर्व लोक. म्हणून मी त्यांच्या सर्वांचं अभिनंदन करतो की एवढा ऊन न बघताही ते आपला मताचा अधिकार बजावत आहे.
अपक्ष उमेदवार पांडू मोरे ते स्वतः उपोषण करून करून इकडच्या लोकांचं रस्ते वगैरे सगळे दुरुस्ती वगैरे करून काम करून दाखवलं. तो जो प्यादा एवढा स्ट्रॉंग आहे तर आमचा राजा तर स्ट्रॉंग असणारच. आणि हा जो उमेदवार आणलेला आहे तो ऑर्थोपेडिक सर्जन आहे. जेवढे जण सोनिया गांधीच्या समोर वाकलेत त्यांचे सगळ्यांचे मणके सरळ करण्यासाठी त्यांना आणले.